शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कपाशीच्या प्लॉटमध्ये आणि हा जो कपाशीचा प्लॉट आहे हा इथं आपला साधारणतः दोन एकरचा आहे आणि या दोन एकरमध्ये आपण काय कपाशी घेतलेली आहे चार फूट बाय पावली. तर याच्यामध्ये आपण केलं काय, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं कपाशी लागवड केली आणि त्याच्यानंतर आपण खताचं नियोजन, व्यवस्थापन, फवारणीचं सर्व व्यवस्थित आपण आपण व्यवस्थित केलं. परंतु आता हा दोन दिवसाचा पाऊस जो आहे साधारण आठ दिवसापासून चालू आहे, परंतु दोन दिवस भयंकर होता, भरपूर होता. तर त्यामध्ये बघा, हे बघा असा पाऊस पूर्ण असं पाणी असं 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 वाहिलं आणि हवासुद्धा भरपूर होती, त्यामुळे झाडंसुद्धा जास्त दिवसाची झड असल्यामुळे आठ दिवसाची झाडंसुद्धा त्या पाण्यामुळं जमीन पहिलीच आपली ओली झाली, नरम झाली. आणि बघा इथं पायसुद्धा आपली भरपूर खाली चालली जमिनीमध्ये बघा अशा प्रकारे, आणि त्याच्या जागी तर भरपूरच खोल जातात. तर त्यामुळं काय झालं, जमीन नरम झाली, हवा सुटायली पाण्यामुळं आणि आता काय झालं, झाडं उबळण्याला सुरुवात झाली. कारण अशा प्रकारे गॅप तयार होतो. हे गॅप कुठं तयार होतो, तर हा इथं इथं तयार होतो. हा गॅप तयार झाला म्हणजे ह्या मुळ्या वर उचलतात आणि या साईडला इथं गॅप तयार होतो, कारण इथल्या मुळ्या या साईडला जातात, त्यामुळे इथं गॅप तयार होतो. मग याला उपाय काय आहे, तर उपाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे झाड आहे हे हळूवार आपण असं उभं करायचं. आता उभं केल्यानंतर काय आपल्याला जो गॅप आहे तो अशा प्रकारे इथं आपल्याला दिसून जाईल. तर मग काय करायचं, ते असं उभं केल्यानंतर या साईडला आपण माती अशी थोडी ओढायची, ओढल्यानंतर हा गॅप आपण अशा प्रकारे पायाने बुजून टाकायचा आणि चहूबाजूने हा आरामाने, जास्त काय जोरात नाही, जास्त वजन नाही टाकायचं. अशा प्रकारे चहूबाजूने आपण इथं पायाने असं पूर्ण झाड असं सरळ करायचं. आता सरळ केल्यावर याच्यावर उपाय काय करायचा, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण काय करायचं, स्ट्रेप्टोसायक्लिन, साप पावडर यापैकी कोणतंही एक आपण बुरशीनाशक घ्यायचं. तर यामध्ये काय घ्यायचं, शंभर ग्राम पंधरा लिटर पाण्यासाठी साप पावडर घ्यायचं, ह्युमिक ॲसिड शंभर मिली आणि त्याच्यासोबत आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे ड्रिचिंग करायची. तर यासाठी काय करायचं, तर साधारणतः अर्धा लिटर तरी पाणी आपल्याला या झाडाच्या बुडापाशी पडलं पाहिजे. तर यासाठी डब्यानं जरी टाकलं असं तरी चालते आणि दुसरी गोष्ट म्हणजे डब्यानं जरी नाही टाकायचं तर आपण पंपानंसुद्धा अशा प्रकारे असं नोजलची रिंग अशी नोजल काढून अशा प्रकारे असं इथं ड्रिचिंग करू शकता. झाडाच्या झाडापासून झाडाच्या बुडापाशीच केली तरी चालते, त्याच्या बुडापाशी तीन इंचावर अशा प्रकारे घ्यायची, त्याच्यानंतर जास्त अंतरावर घ्यायचं नाही. तर अर्धा लिटर तरी पाणी पडलं पाहिजे अशा प्रकारे ड्रिचिंग इथं करून घ्यायची. म्हणजे आपलं झाड जे सुकलेलं आहे तर ते उभं राहील आणि जिवंत राहील, पुन्हा जिवंत झाल्यासारखं आपल्याला दोन दिवसात आपल्याला जाणवल आणि ते पुन्हा जिवंत होईल आणि पाहिजे तसा उत्पादन आपल्याला त्यात मिळून जाईल. तर हे पूर्ण झालं कशामुळं, तर हे पावसामुळे झालं आणि हवेमुळे झालं. तर अतिपाऊस, आठ दिवसाची झड त्याच्यामुळे झालं आणि पाटाचं पाणी अशा प्रकारे वाहत वाहत आलं, त्याच्यामुळे झाडं असे वाकले आणि हवेमुळे पुन्हा या साईडला या साईडला अशामुळं तर जमिनीच्या आतमध्ये मुळ्या तुटल्या आणि त्याच्या जवळपास मुळ्याच्या जवळपास बुडापाशी गॅप तयार झाला, त्याच्यामुळं आपल्याला ते झाडं आपल्याला इथं सुकल्यासारखी इथं जाणवत आहे. तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला काय करायचं, तर अशा प्रकारे आळवणी करायची. त्यामध्ये आपण क्लोरोपायरिफॉस किंवा लांबडा हे पंधरा मिली टाकू शकता. तर अशा प्रकारे व्यवस्थापन जर केलं तर आपण इथं बावीस साप पावडर घ्या, शंभर ग्राम ह्युमिक ॲसिड शंभर मिली आणि लांबडा घ्यायचा पंधरा मिली. तर असं पंधरा लिटर पाण्यात टाकून आपण आळवणी करू शकता. त्यामुळं आपल्या पिकाचा जो भाग आहे सुकलेला हा पुन्हा जिवंत होईल आणि आपलं पीक चांगल्या प्रकारे होईल आणि सतेज दिसेल, तेजदार दिसेल आणि मरणार नाही, उबळ होणार नाही.